ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. मीन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि यामुळे या ग्रहपरिवर्तनांच्या प्रभावानं मीन राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती आपण आज घेणार आहोत. या संपूर्ण कालखंडामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. यात प्रामुख्यानं एक मे या दिवशी गुरु ग्रह वृषभ राशीमध्ये येईल, दहा मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येईल, चौदा मे या दिवशी सूर्य ग्रह वृषभ राशीमध्ये येईल, एकोणावीस मे या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येईल, एकतीस मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येईल. सहा मेला शुक्रग्रह अस्तंगत होणार आहे आणि आठ मेला गुरुग्रह अस्तंगत होणार आहे. तर ह्या सगळ्या ग्रहांच्या परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या जीवनात काही समस्या अडचणी असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आपल्या अडचणी आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे सोडवू शकतात आणि जीवनातली संपूर्ण अडचण आपण परिहार करून घेऊ शकतात. प्रथम स्थान मीन राशी. गुरुग्रहाचं राशी परिवर्तन महिन्याच्या अगदी पहिल्या दिवशी होतंय, एक मेला. लग्नेश पराक्रम स्थानामध्ये जात आहे. आतापर्यंत मीन राशीला दुसरा गुरु होता, आता तिसरा चालू झालेला आहे. धनप्राप्ती ही चांगल्या प्रकारची होती, सहजासहजी धन येत होतं आतापर्यंत. आता म्हणजे स्वतःला एका जागेवर बसून ठेवता येणार नाही, कष्ट वाढणार आहे. किंवा जे लोक कमिशन एजंटचं काम करतात अचानक त्यांचं कमिशन कमी होईल. म्हणजे काय की जास्त कष्टामध्ये कमी पैसा, म्हणून पैशाचं नियोजन करा, अतिताईपणा करू नका. जिथे आवश्यक असेल अशा ठिकाणीच पैशाची गुंतवणूक आणि खर्च करा.
द्वितीय स्थानामध्ये मेष राशी आहे, स्वामी मंगळदेवता प्रथम स्थानामध्ये आलेला आहे. इथे अंगारक योग झालेला आहे. धनस्थानाचा ग्रह लग्नी येणं म्हणजे बुद्धिमत्तेच्या जोरावरती धनप्राप्ती, कुटुंबाला बरोबर घेऊन पुढे जाणं, परिवाराला आपल्या कामामध्ये इन्व्हॉल्व करून घेणं आणि आपल्या कामामुळे आपल्या घरातले लोक प्रभावित होतात, अशी ग्रहस्थिती असली की बऱ्याच वेळेला वडील काम करतात, मुलाचं शिक्षण झालेलं असतं, वडिलांनी केलेलं काम मला करायचं नाही असं त्यांचं म्हणणं असतं. परंतु शिकून घ्या, काम तुम्हाला आयुष्यभर कधीही कामा येऊ शकतं. ही गोष्ट मीन राशीच्या लोकांनी लक्षात ठेवा. वडिलांच्या विरोधात जाऊन, आई वडिलांच्या विरोधात जाऊन त्यांचं न ऐकणं, ते सांगता या गोष्टीकडे लक्ष न देणं, या गोष्टी तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. तृतीय स्थान इथे शुक्र ग्रह स्वराशीचे एकोणावीस मेला येऊन विराजमान झालेले आहेत. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये सूर्य, गुरु, शुक्र या सगळ्या ग्रहांची युती होईल. यामुळे गुरु आणि शुक्र ग्रह अस्तंगत होतील. पराक्रम स्थानाचा मालक ज्यावेळेला पराक्रमामध्ये असतो तुमच्या विजयाला तोड नसते. प्रारब्ध कर्म साथ देतं. परिवारात पूर्वी कुणी काही केलेलं नाही, एवढं मोठं कर्तृत्व तुम्ही स्वतः मीन राशीचे लोक करून आणतात, घडवून आणतात. चतुर्थ स्थानामध्ये मिथुन राशी आहे, स्वामी बुध देवता द्वितीयात गेलेला आहे. आईकडनं जमा करून ठेवलेले छोटे मोठे पैसे आई तुम्हाला देईल, मदत करेल, बाबा जा तुझं काम करून घे. या आईचं प्रेम तुम्हाला अतिशय मिळणार आहे. तिला सुखाचे दिवस तुम्हाला दाखवायचे आहेत. आईचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे असणार आहे. परिवाराकडे ओढ तुमच्याकडे जास्त असणार आहे. या महिन्यामध्ये स्वकष्टानं वास्तुयोग होणार आहे. या महिन्यामध्ये वाहन योग होणार आहे. जमीन जागा घेऊ शकतात, नवीन एखाद्या कंपनीचा प्लांट सुरू करू शकतात, गोपालन करू शकतात. याचबरोबर शेतीशी निगडीत अनेक प्रकारचे व्यवसाय आहेत. धान्यामध्ये अंतर्गत पीक, शेतीमध्ये एक पीक घेतले त्याच्यात अंतर्गत पीक सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. मग ते कडधान्याच्या रूपाने असू शकतं. पुढे त्याचा भाव चांगला मिळेल आणि प्राप्ती आर्थिकतेची खूप चांगली होणार आहे. पंचमस्थान संततीसाठी कालखंड उत्तम आहे. शिक्षणासाठी परदेश गमनाचा योग आहे मीन राशीच्या लोकांचा. राहतं गाव, राहता तालुका, जिल्हा सोडून परराज्यामध्ये, परदेशामध्ये शिक्षणाला जाल, शिक्षण पूर्ण होईल, अडचणी येणार नाही.
षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलंय. स्वामी सूर्यदेवता चौदा मेला तृतीयामध्ये येऊन विराजमान होत आहे. रोग प्रतिकारक क्षमता वाढेल, आरोग्याचे तुमचे प्रश्न मिटतील, छोटे मोठे आजार असतील दूर होतील, आरोग्य चांगलं राहील, फिटनेस चांगला राहील. सूर्यनमस्कार नित्य करत जा, सूर्यदेवांची कृपा तुम्हाला लाभेल. सप्तम स्थान ज्याला वैवाहिक सुख असं आपण म्हणतो, या स्थानाला स्वामी बुध देवता द्वितीय स्थानात आलाय. नोकरी करणारी पत्नी, नोकरी करणारा पती, स्वतःचा व्यवसाय स्टेबल, स्वतःची वास्तू घेतलेली, वाहन घेतलेली, असे जे काही लाईफ पार्टनर आहे आपल्या नशिबामध्ये येतील आणि मनाप्रमाणे विवाह योग या महिन्यामध्ये घडेल. फक्त अतिताईपणा करून निर्णय घ्यायचा नाही. नातं जमतंय की नाही, आपल्या परिवाराशी काही त्यांचे पूर्वी संबंध झालेले आहेत का, नेचर समोरच्या लाईफ पार्टनरचं बाहेर वातावरण कसं, ह्या गोष्टीची थोडी माहिती मीन राशीच्या लोकांना घ्यावी लागेल, तेव्हा पुढे जाता येईल. भागीदारीत जर काही मीन राशीचे लोक व्यवसाय करू इच्छित असतील तर त्यांनी अवश्य करावा. या महिन्यातनं मोठी धनप्राप्ती त्यांना होईल. राजकीय जीवनामध्ये सपोर्ट सुद्धा मीन राशीच्या लोकांना फार मिळणार आहे या महिन्यात. अष्टम स्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलंय, स्वामी शुक्र देवता पराक्रम स्थानात, कुठलंही संकट नाही. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलंय, स्वामी मंगळ देवता लग्नी गेल्यात, भाग्याला बुद्धीची जोड, मनात आलं, ठरवलं, करायचं आणि केलंच, याची प्रचिती, याचा अनुभव मीन राशीचे लोक या महिन्यामध्ये घेताना दिसणार आहे. मनात फक्त विचार होता, अस्तित्वात आणला या मे महिन्यामध्ये. दशमामध्ये धनु राशी आहे, स्वामी गुरुदेवता पराक्रमामध्ये गेलेले आहेत. कंपनी टाकली होती, मध्यंतरीच्या कालावधीमध्ये कंपनी कर्जामध्ये चालली होती, लॉस होत होते, अनंत अडचणी येत होत्या, कामगार आपल्याला सोडून जात होते, एक युनिट बंद करावं लागलं. आता वाटलं मी ढबं घाईला चाललो, परंतु या एक तारखेनंतर मे महिन्याच्या धनप्राप्तीचा योग वाढला. माझ्या स्वतःच्या स्किलवरती, बुद्धीवरती मला मोठं काम मिळालं, तुटलेले दूर गेलेले लोक परत आले आणि माझं काम वाढलं. हा अनुभव मीन राशीचे लोक घेतील. तुमचं शाश्वत काम राहणार आहे आणि ते परिपूर्ण होणार आहे. एकादश स्थानामध्ये मकर राशी आहे, स्वामी शनी देवता हे व्ययामध्ये गेलेले आहेत. लाभेश व्ययात पैसा येणार आहे, थोडाफार खर्चही होणार आहे. कशासाठी होईल? व्यय व्ययात असल्यामुळे सत्कर्मासाठी. शनिदेवता न्यायाची देवता आहे, विपरीत राजयोगात आहे. परदेश गमन देईल, परदेशात फिरायला नेईल, परदेशात शिक्षणाला नेईल. फक्त कोणाच्या कायद्याच्या केसेसच्या भानगडीत पडू नका, कोणाच्या वादामध्ये पडू नका, नाहीतर तुम्हाला त्रास होईल. आपल्यासाठी शुभ अंक बारा आहे, अशुभ अंक नऊ आहे. शुभ रंग सोनेरी आहे, अशुभ रंग गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात कराल? पंधरा तारीख आहे, त्यानंतर पंचवीस आहे, सव्वीस आहे आणि एकतीस तारीख आहे. यानंतर अशुभ दिवस आठ तारीख आहे, नऊ तारीख आहे, वीस तारीख आणि एकवीस तारीख या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही. हा महिना अतिशय पवित्र आहे. मे महिना अनेक देवी देवतांचे अवतार झाले आहेत. या महिन्यामध्ये अतिशय पवित्र समजला जाणारा अक्षय तृतीया नावाचा सण आहे. या दिवशी मी सांगतो त्या मंत्राचा जप केला तर पितृदोष जाईल, पितरांची पीडा मुक्त होईल, अडलेले कामं पूर्ण होतील. अन्नदान करा या दिवशी, जलदान करा, गरिबांना वस्त्रदान करा आणि ह्या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. मग बघा कसं आपल्याला फळ मिळत आहे. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. ज्यांच्यावर कर्ज झाले अशा लोकांनी ओम श्रीम श्रियै नमः या मंत्राचा जप करा. नक्की आपलं कर्ज कमी होईल, त्रास कमी होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.